नमस्कार मित्रांनो, बघू शकता आपण चेअरमन डेअरी फार्म आलोत आणि आज संत साधू महाराज आपल्या डेअरी फार्मवरती आलेत म्हशी खरेदी करण्यासाठी. बघू शकता आज टोटल त्यांनी तीन म्हशी खरेदी केल्या आहेत.
चार दादा करा चेक करा. करा चेक. हे अं, संत आहे
हा हा हा
तळेगाव, तिथले साधूंनी या म्हशी घेतल्या.
किती म्हशी खरेदी केल्या चेअरमन सर?
तीन तीन घेतल्या.
तीन घेतल्यात का टोटल?
हो.
मित्रांनो बघू शकता चेअरमन डेअरी फार्मवरती आपले साधू संत आले होते आणि तीन तीन म्हशी मग खरेदी केल्या.
आता हे तमाम महारा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आपला व्हिडिओ जाऊ राहिला महाराज.
अं, तर महाराज आपलं गाव कोणतं? आपण कुठून आला? पुण्यावरून आलेत आपण. अं, तर आज आपण चेअरमन डेअरी फार्मवरून किती म्हशी खरेदी केल्या टोटल?
तीन घ्या.
तीन म्हशी खरेदी केल्यात. तर चेअरमनचा व्यवहार वगैरे कसं काय झाला नेमकं काय सांग?
एकदम सरळ आता त्यांच्या समोर चेक केल्या आणि महाराजांचा असल्या त्यांच्या एकच शब्द टाकला, मला ह्या भावाने अशा अशा एक एकवीस मला म्हशी द्या तुम्ही.
हा हा
त्यांसंग परत सौदा केला नाही, काहीच नाही. आणि हे बाळासाहेब मध्यश्री असल्यामुळं एका शब्दात त्यांना म्हशी देऊन टाकल्या.
एका शब्दात आपण महाराजांना म्हशी दिलेल्या आहेत. टोटल तीन म्हशी आहेत. अं, तिन्ही बघू शकता एकदम क्वालिटीच्या म्हशी आहेत, मोरा म्हशी आहेत. तर ह्या कशासाठी घेतल्या आहेत नेमकं, कुठे आश्रमासाठी?
त्यांच्या आश्रमावर घ्या. त्यांचा खूप मोठा आश्रम आहे महाराज.
हा हा हा
आपला आश्रम कुठे आहे बाहेर?
हा हा तर आश्रमासाठी पुणे जिल्ह्यात म्हशी घेतलेल्या आहेत.
पुणे जिल्हा. हो.
म्हशींची क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. तर याच्यात काय बोली दिली चेअरमन साहेब आपण?
अंगाची सडाची बोली करून दिली.
हा, अंगाची सडाची बोली करून दिली. किती किती दिवस टाइम आहे अजून?
हे दोन्हीला आठ आठ दिवस टाइम आहे आणि एक दोन दिवसात झाले.
एक दोन दिवसात आणि आठ आठ दिवस टाइम आहे.
हो.
तर एक लाख एकवीस हजाराच्या रेटने त्यांनी या म्हशी घेतल्यात. महाराजांच्या शब्दावरती सर्व म्हशी खरेदी झालेल्या आहे.
महाराजांना म्हशीच इतक्या पटल्या, मा म्हशींना खूप गिराईक होतं, पण महाराजांचं इथं आपल्या त्यांचे संतांचे पाऊल लागले आणि तिने मला सांगितलं तुम्हाला नफा घेऊ नका, आमच्या आश्रमावर म्हशी चालल्यात.
हा हा दावणीला. हा हा हो हो
मग त्या हिशोबाने ते म्हणे, त्यांना म्हणलं महाराज तुम्ही शब्द टाका फक्त, त्यांनी आपलं सुद्धा नुकसान केलं नाही.
हा
तर त्यांना मुद्दाला त्यांना एक एक पिच्छा भावाने आपण तिन्ही पण म्हशी दिली.
तिन्ही म्हशी दिलेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो, म्हशी एकदम क्वालिटीच्या आहेत. आणि अशाच प्रकारे जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल चेअरमन डेअरी फार्मवरती उपलब्ध आहेत. तर चेअरमन साहेब आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता का?
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस. याच्या व्यतिरिक्त आपल्या गोठ्यावर सुद्धा म्हशी अवेलेबल असतात आपल्या चेअरमन डेअरी फार्म.
गोठ्यावर गोठ्यावर पण माल अवेलेबल असतो मित्रांनो. तुम्ही गोठ्याचा व्हिडिओ चेअरमन डेअरी फार्मचा आपल्या चॅनलवरती बघितला असते आणि म्हशी चेक करून घेतलं टोटल त्यांनी.
चेक करायला गेले, ते गेले चेक करायला, एक म्हैस चेक करायला गेले ती लगेच चेक.
हा चालतं. संपूर्ण म्हशी बघू शकता मित्रांनो. आठ आठ दिवस टाइम आहे या दोन्ही म्हशींना आणि क्वालिटी बघू शकता म्हशींची, एक नंबरच्या म्हशी आहेत सर्व बाजारात. मित्रांनो बघू शकता या तिन्ही महाराजांनी आपल्या चेअरमन डेअरी फार्मवरून खरेदी केलेल्या म्हशी आहेत. म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. आणि आल्या त्या किमतीत चेअरमन साहेबांनी म्हशी दिलेल्या आहेत. सर्व म्हशी आल्या त्या किमतीत महाराजांना खरेदी करून दिल्या आहेत. बघू शकता म्हशींची क्वालिटी, सर्व म्हशी चौदा ते पंधरा लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत. मित्रांनो जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही चेअरमन साहेबाचा नंबर दिलेला आहे, त्याच्यावर खरेदी येऊन नक्कीच करू शकता.
साईडला ना फोटो फोटो.
घर को जाके ए टी एम लेने का, ए टी एम में एक लाख रुपए काट के बाद में लेकर.
असा हात धरा.
इकडे बघा.
असं हात धरा.